महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच India star news live. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
वैजापूर नगरपरिषद निवडणुकीत शिक्षित व मुख्याध्यापक राहिलेले शमीम मास्टर सौदागर यांची प्रचारात आघाडी. सर्वसमावेशक राजकारण, समाजकारण, शमीम सौदागर यांचा वादा. वैजापूर नगरपरिषद निवडणुकीच्या रिंगणात शमीम सौदागर एक ज्येष्ठ मुख्याध्यापक व शिक्षित, सर्वसमावेशक, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारे नेतृत्व, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार, सर्वांसाठी लढत राहणार, समाजसेवा करत राहणार असल्याचे इंडिया स्टार न्यूजशी बोलताना सांगितलं.
नमस्कार इंडिया. आज आपण वैजापूर नगरीमध्ये वैजापूर नगरपालिकेच्या इलेक्शनच्या निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणुकीच्या रिंगणामध्ये वार्ड क्रमांक दहाचे लोकप्रिय उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अधिकृत उमेदवार शमीम मास्टर सौदागर आज आपल्याशी संवाद साधणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपण दहा क्रमांक वार्डच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांचं साधारणपणे संपूर्ण <clears throat> सुरुवात आयुष्याची जी आहे ती सामाजिक चळवळीतून समाजसेवेच्या माध्यमातून आलेली आहे आणि ते एक शिक्षक, शिक्षक ते समाजसेवा आणि समाजसेवा ते राजकारण, पुढील समाजसेवा करण्यासाठी राजकारणातून त्यांना समाजसेवा कशी करायची आहे आणि वार्डचा विकास कसा करायचा आहे, एकूणच वैजापूर या नगर परिषदेच्या अनुषंगाने विकसित शहर कसं बनवायचं असं त्यांचे आपण विजन आणि विचार आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपण काय सांगाल सर या बाबतीमध्ये?
ॲक्च्युली मी माझं अंग नाही आहे राजकारण, परंतु मला नाविलाजास्तव राजकारणात यावं लागलं. मला विद्यार्थी जीवनापासूनच समाजसेवेची सवय आहे आणि मी पहिल्यापासूनच जात पात वगैरे काहीच न पाहता सगळ्यांचे जिथे जिथे मला सेवेची संधी मिळा मिळत आहे तिथे तिथे मी सेवा करीत होतो. आणि प्रत्येक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्र असो, आरोग्य क्षेत्र असो, अजून कुठलेही क्षेत्र असेल तर त्या सगळ्या क्षेत्रामध्ये मी म्हणजे सेवा करीत होतो आणि करतो आहे. ह्या मी पहिले सहाय्यक शिक्षक होतो. मला जे आहे तर जिल्हा परिषदमध्ये आणि मला दोन हजार सात साली जिल्हा शिक्षक पुरस्कार म्हणजे आदर्श शिक्षक पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे चांगल्या कामामुळे. आणि दुसरा, मी मुख्याध्यापक म्हणून माझी पदोन्नती झाली. मी जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक पदावर राहिलो. तीन वर्षे मी ती सेवा दिली. एकूण माझा सेवेचा काल पंचवीस वर्षे झालं आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण जोमात स सेवा करायला पाहिजे. तर ते मी बाकी माझी नोकरी त्याग दिली आणि मी सेवेसाठी ह्याच्यात आलो. मी व्ही आर एस घेतलं, म्हणजे स्वेच्छा निवृत्ती घेतली आणि सेवनि सेव स्वेच्छा निवृत्ती घेताना मी मला म्हणजे मी तसा तिथे राहून सुद्धा मी बाहेर काही करू शकलो असतो, पण माझा अंतरात्मा मला त्याची परवानगी देत नव्हता की इकडे विद्यार्थ्यांचं नुकसान करून दुसरीकडे आपण काम करायचं आहे. तर मी माझं पूर्ण जीवन जे आहे से लोकांची सेवा, समाजसेवा करण्यातच मी वाहून घेतलेलं आहे. परंतु मी थोडं कमी पडत होतो की मला समाजसेवा करायची आहे आणि मी दोन हजार तेरा साली मी व्ही आर एस घेतला होता. पण म्हणजे नंतर लक्षात आलं की अजून आपल्याला जोमाने करायचं असेल तर आपल्याला कुठेतरी आपल्या हातात सत्ता पाहिजे, कुठे कुठेतरी पॉवर पाहिजे आणि पॉवर पाहिजे म्हणून मी हा जो म्हणजे हा निर्णय घेतला. आणि जनता जनार्दन, माझा जो माझी जो बिरादरी आहे ते आहे, माझा समाज माझ्या मागे आहे आणि इतर समाज सुद्धा माझ्या मागे आहे, कारण माझा स्वभाव सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यामुळे मी आता हा निर्णय घेतला यांच्या सगळ्यांच्या म्हणण्यावरून की तुम्ही नगरपालिकेत उभे राहा आणि तुम्ही नगरसेवक व्हा. तर मी आपल्या म्हणजे त्यांच्या आशीर्वादाने मी नगरसेवक होईलच आणि त्याच्यामुळे मी त्यांच्यामुळे म्हणजे मतदार हा जो आहे तर तो राजा असतो आणि मतदारांच्या मनात मी आहे, तर मतदारांच्या मनात आहे आणि मतदारांनी ठरवलेलं आहे की माझ्यासमोर कितीही पैसेवाले कसेही उमेदवार असू द्या, तसं त्यांचं म्हणजे त्यांना ते खत घालणार नाही, ते त्यांचं बाकीचं ते सगळं कार्यक्रम करून घेतील मतदार, पण मतदान मलाच करतील, मला ही खात्री आहे.
काय वा क्या बात.
कारण ते मला म्हणजे माझं कसं आहे, मी एक सेवानिवृत्त मुख्याध्यापक असल्यामुळे मी खूप चांगलं नेतृत्व करू शकतो, मला त्याची खात्री आहे. मग आता काही मतदार म्हणजे काही उमेदवार असे आहेत तर त्यांना सांगितलं काही करता अर्ज लिहा, तर त्यांची अर्ज लिहिण्याची सुद्धा ऐपत नाही. हा, तर मला मी त्याच्यामुळे मी राजकारणात आलो आणि मी जसा वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण तसंच करणार आहोत. तर आणि
आपण एक शिक्षक, उच्च शिक्षित हेडमास्तर म्हणजे मुख्याध्यापक आणि स्वेच्छा निवृत्ती, समाजसेवेसाठी वसा आणि वारसा विचारांचा आणि समाजसेवेचा ही ही त्यांची प्रामुख्याने मुख्य भूमिका राहिलेली आहे. आणि तोच विचार घेऊन त्या वार्डाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि या शहराला विकसित करण्यासाठी तो आपला काय संकल्प आहे सर?
माझा संकल्प सर्वात आधी की आपल्याला आरोग्य फार महत्त्वाचं असतं आणि आरोग्य फार महत्त्वाचं असतं आणि त्याच्यासाठी आपल्याला वार्डात पूर्ण स्वच्छता पाहिजे. तर माझा स्वच्छतेवर आणि सगळ्यांच्या आरोग्यावर आणि हे जे लाईट वगैरे आहे, रस्त्याची जी समस्या आहे, गटरांची जी समस्या आहे, त्याच्यावर तर विशेष लक्ष राहीलच. परंतु माझा ज्या नगरपालिकेच्या शाळा आहेत त्यांचा शैक्षणिक दर्जा कसा वाढावा त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील. आणि माझी इच्छा आहे की त्या शाळा ज्या आहेत त्या शाळेतून निघणारे जे विद्यार्थी आहेत, शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत, ते सगळे गोरगरीब समा समाजाचे असतात. त्यांच्याकडे पैसा वगैरे नसतं, त्याच्यामुळे त्यांची शा त्यांची म्हणजे मजबुरी ही असते की त्या शाळेत त्यांना प्रवेश घ्यावा लागतो आणि त्या शाळांचा दर्जा कसा वाढेल त्या शाळेचा, त्याच्यासाठी मी झटत राहील. आणि त्या शा ते तिथून गोरगरिबांच्या मुलांचं शिक्षण झालं पाहिजे, तिथले गोरगरिबांची मुलं जे आहेत ते उच्च पदावर गेले पाहिजे, ही माझी इच्छा आहे आणि त्याच्यासाठी मी काम करत आहे.
फार तुमचा संकल्प अतिशय चांगला संकल्प आहे सर. एक मास्टर म्हणून ते सुपरिचित आहे शहराला. जसं की त्यांनी सांगितलं की सर्व समाज हा त्यांच्या पाठीमागे आहे. सर्व समाजाच्या प्रत्येक घटकाशी त्यांचं नातं आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे, विचाराचं नातं आहे आणि म्हणूनच सर्व समाज त्यांच्या पाठीमागे उभे राहील असे त्यांना अपेक्षा पण आहे आणि ठाम विश्वास आहे. तर सर्व समाजाचं आपलं वातावरण एकंदरीत वैजापूरचं चांगलंच आहे. तर सर्व समाजाला आपण सोबत घेऊन जाताना आपल्याला काय कोणता विचार फार महत्वाचा वाटतो?
नाही, मला तर माणुसकी ही जी आहे फार महत्वाची आहे. मानवता धर्म हा फार महत्वाचा आहे. आणि मी ज्या धर्मा म्हणजे बिलॉंग करतो इस इस्लाम धर्म, आणि त्या धर्माची शिकवण खूप चांगली आहे की तुम्ही जरी तुमचा उपाशी म्हणजे शेजारी जो आहे, तुमचा जर शेजारी उपाशी असेल तो कुठल्याही जातीचा कुठल्याही धर्माचा असो, तुम्ही मुस्लिम नव्हे, कारण तो जर उपाशी असेल तुमचा शेजारी तर तुम्ही म्हणजे त्या त्यांनी सांगितलं, इस्लाम धर्माने सांगितलं की तुम्ही मुस्लिम नव्हे, मुस्लिम नव्हे, मुस्लिम नव्हे.
वा
तर ते मी जर सगळ्याच समाजाशी माझी खूप चांगले संबंध आहे, संपर्क आहे आणि मी सगळ्यांचं जेव्हा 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 काही अशी संधी येते मला तेव्हा तेव्हा मी त्या संधीचा म्हणजे मला अगदी आनंद होतो. मनापासून मी सर्व सगळ्यांची सेवा करतो आणि मला जिथे ज्या क्षेत्रात हे करायचं म्हणजे सेवा करायची संधी आली त्या क्षेत्रात मी अगदी मनापासून आणि मला खूप आनंद होतो, मनापासून मी सेवा करीत असतो.
वा वा क्या बात.
हा.
खूप छान सर. तुम्हाला निवडणुकीच्या रिंगणामध्ये तुम्ही आता निवडणूक लढवतात, तुम्हाला इंडिया स्टार न्यूजच्या वतीने शुभेच्छा देखील. धन्यवाद आमच्या संवाद साधल्याबद्दल.
आणि अजून एक म्हणजे मी पण तुमच्या माध्यमातून तुमचं तुमचं आधी आणि नंतर माझे मतदार जे आहेत त्यांचा मी धन्यवाद करतो, कारण त्यांनी मला बळ दिला. आणि शिवाय माझे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष आहे शिवसेना, इथले आपले चंद्रकांत खैरे साहेब, दानवे साहेब, डॉक्टर हाशमी साहेब ह्यांनी आणि आपले काय नाव तायडे, आपले सचिन तायडे साहेब आणि त्यांच्याबरोबर आलेले एक डॉक्टर साहेब वगैरे ह्यांनी माझा खूप मनोबल वाढवलं आणि त्यांना त्यांनी मला त्यांच्या पक्षाकडून उमेदवारी दिली आणि ही संधी दिली. मी त्यांचा पण ऋणी आहे. ते माझ्यासाठी येतील, झटतील, माझ्यासाठी ते काम करतील आणि मला शंभर नाही एकशे एक टक्के ही खात्री आहे का ते माझ्यासाठी फिरून मला जे आहे तर निवडून आणतील. हो,
निश्चितच जय जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तुम्हाला शुभेच्छा. India star news Mumbai.